बॅट्समनला समजवताना गणेश भागवत, अनुभवी असे फलंदाज आणि तेवढेच अनुभवी असे बॉलर सुनील भागवत. मागच्या काही मॅचमध्ये त्यांनी आपला दबदबा कायम ठेवलेला आहे. बघू आपल्या टीमसाठी काय करताय सुनील भागवत. पुढचा चेंडू घेऊन धावताय ते सुनील भागवत, सामना करतोय तो राहुल आणि ते मारेला फटका. बघू सीमा पार होते की नाही, परंतु तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल आणि ते बॉल अडवण्यात यशस्वी झालेले आहे ते अमृत पाठक गुरु. परंतु दोन रन धावून काढलेले आहे ते राहुल याने. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. दोन रन वाचवलेले आहे आपल्या टीमचे. पुढचा चेंडू टाकताय ते सुनील भागवत, अनुभवी असे गोलंदाज, तेवढाच अनुभवी बॅट्समन समोर आणि ते इथे आलेला आणि क्रिकेटच्या इतिहासात प्रथमच बघतोय. बॉलरने सांगितलं सावध राहा आणि उत्कृष्ट असे कॅच घेतलेले आविष्कार चव्हाण, उत्कृष्ट असा फिल्डर प्लेइंग इलेव्हन मध्ये घेण्याचा उत्कृष्ट असा निर्णय आविष्कार चव्हाण ला घेतल्यामुळे उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण होणार आहे, यात काही शंका नाही. उत्कृष्ट असा फिल्डर आविष्कार चव्हाण उत्कृष्ट अशी कॅच घेतलेली आहे आणि खूपच चांगली गोलंदाजी म्हणता येईल. खूपच चांगल्या पद्धतीने फसवलेला आहे. एकमेव बॉलर मी बघितलेला आहे, फिल्डरला सांगितल्यानंतर तिथेच कॅच गेलेली आहे. उत्कृष्ट असे फिल्डर आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी. पुढचं बॅट्समन आलेले ते मुख्तार पटेल. आलेल्या सर्व प्रेक्षकांचे, मान्यवरांचे कमिटी तर्फे सहर्ष स्वागत. समर्थ केबलद्वारे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. कदम साहेब खूपच कष्ट घेत आहेत आणि आपली फिल्डिंग सजवताना संकेत खानदेशी साम सामना करताय ते गणेश भागवत. बघू आपल्या टीमसाठी काय करताय ते गणेश भागवत. उत्कृष्ट अशी गोलंदाजी चालू आहे सुनील भागवत यांची, खूपच चांगल्या पद्धतीने फसवलेला आहे. पुढचा चेंडू घेऊन धावताय ते गणेश भागवत, सामना कर सॉरी सुनील भागवत आणि सामना करताय ते गणेश भागवत आणि ते मारलेला फटका आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, एक रन घेतलेला आहे. खूपच चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण केलेलं आहे. सामना करणार आहे ते स्ट्राईकवर गेलेले आहे ते मुख्तार पटेल, नॉन स्ट्राईकवर आहे ते गणेश भागवत आणि गोलंदाजी करताय ते सुनील भागवत. खूपच चांगल्या पद्धतीने रोखून ठेवलेलं आहे सुनील भागवत यांनी. उत्कृष्ट अशी फिल्डिंग लावलेली आहे.
चार बॉल मध्ये तीन रन झालेले आहे. पुढचा चेंडू घेऊन धावता येते सुनील भागवत, सामना करता येते मुक्तार पटेल. जानीमानी बॅट्समन मुक्तार पटेल आणि गणेश भागवत उतरलेले आहे मैदानावरती आणि गोलंदाजी करता येते सुनील भागवत. आणि ते चांगला सोडलेला आहे वाईड बॉलचा इशारा अंपायरद्वारे. चांगली गोलंदाजी म्हणता येईल, पण येथील अतिरिक्त धाव खात्यामध्ये जमा झालेली आहे ती कळमकर वॉरियर्स यांच्या खात्यात जमा झालेली आहे. या अतिरिक्त धावेबरोबर धावसंख्या पोहोचली आहे ती चार धावा. चार बॉल मध्ये चार धावा झालेल्या आहेत त्या कळमकर वॉरियर्सच्या. पुढचा चेंडू घेऊन धावता येते सुनील भागवत, सामना करता येते मुक्तार पटेल. बघू आपल्या टीमसाठी काय करताय सुनील भागवत. आणि ते आउट झालेला होता, परंतु ड्रॉप झालेले कॅच अमृत पाठक यांच्याकडून थोडीशी मिसफील्ड झालेली आहे आणि ते कॅच मागात पण पडू शकते. जीवदान देणं काही योग्य नाही, परंतु मिसफील्ड पण होऊ शकते, यात काही शंका नाही. खूपच चांगल्या पद्धतीने टाकलेली बॉलिंग आणि तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण सजवलेलं होतं सुनील भागवत यांनी, काही हरकत नाही, परंतु अशा कॅच होणं खूप आवश्यक आहे. कॅच होतो मॅच. बघू आता किती महाग पडतायत ते मुक्तार पटेल, ही वेळच सांगेल. आणि तेवढंच चांगलं गोलंदाजी म्हणता येईल सुनील भागवत यांच्यातर्फे, उत्कृष्ट अशी गोलंदाजी, कारण उत्कृष्ट अशी गोलंदाजी बरोबरच उत्कृष्ट अशी फिल्डिंग सजवत आहे ते सुनील भागवत. पुढचा चेंडू घेऊन धावताय ते सुनील भागवत, सामना करताय ते गणेश भागवत. आपल्या उत्कृष्ट अशा गोलंदाजीचा नजारा बरोबर उत्कृष्ट अशी फिल्डिंग लावलेली आहे ती सुनील भागवत यांनी. या ओव्हरचा शेवटचा चेंडू घेऊन धावतायत ते बघू काय करता येते गणेश भागवत. आणि ते थोडा रनअप मध्ये अडचण आल्यामुळे बॉलर थांबलेला आहे. पुढचा चेंडू घेऊन येत आहे ते सुनील भागवत, सामना करतायत ते गणेश भागवत. उत्कृष्ट अशी गोलंदाजी चालू आहे, कुठेतरी रोखून धरलेला आहे बॅट्समनला आणि ते बीट करण्यात यशस्वी झालेले आहे. मला असं वाटतंय बॉल हुकला असता तर बोल्ड जाण्याची जास्तीत जास्त शक्यता होती. उत्कृष्ट अशी गोलंदाजी झालेली आहे आणि फटका मारण्याच्या प्रयत्नात बीट झालेले आहे ते गणेश भागवत. या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे ती पाच रन. पहिल्या ओव्हरमध्ये पाच रन देऊन एक विकेट घेतलेली आहे ती सुनील भागवत यांनी. खूपच उत्कृष्ट अशा गोलंदाजीचा नजारा म्हणता येईल सुनील भागवत यांच्याद्वारे. पाच.
ती बरं का मार लय खाली होती. गुरु माइंडसेट, बॉलिंग बॉलिंग तुम्ही करू शकता गुरु. गुरु बॉलिंग. वा शंभर टक्के पहिल्या बॉलवरून सांगतो मी चाल.
ए फिल्डिंग वर लक्ष द्या रे.
आरामशीर भाऊ.
पुढचा षटक घेऊन आलेले ते अमृत पाठक, सामना करताय ते मुक्तार पटेल. बघू आपल्या टीमसाठी काय करताय मुक्तार पटेल. आणि ते कॅच उरलेले आहे आणि एक रनच्या इथे उत्कृष्ट अशी फिल्डिंग आणि तरी पण एक रन चोरलेला आहे. चांगली गोलंदाजी म्हणता येईल गुरुद्वारे. पुढचा चेंडू घेऊन धावताय ते गुरु, सामना करतोय तो गणेश भागवत.
बॉलिंग गुरु टाकू शकता तुम्ही.
बघू आपल्या टीमसाठी काय करतायत गणेश भागवत. आणि उत्कृष्ट अशी बॉलिंग कुठेतरी रोखून धरलेला आहे आणि उत्कृष्ट अशा फिल्डिंगचा नजारा. इथे एक रन खात्यात मिळालेला आहे कळमकर वॉरियर्स यांच्या.
हो छक्केला.
विकेटला एकशे एक रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे संजूभाऊ आंग्रे यांनी.
हे तुम्ही यांच्या नादी लागू राहिले का?
तुम्ही टेकून टाका आम्हाला.
वाईड चा इशारा अंपायरद्वारे. एक अतिरिक्त धावसंख्या बरोबर धावसंख्या झाली ती आठ रन. पुढचा चेंडू घेऊन येत आहे ते गुरु, सामना करताय ते मुक्तार पटेल आणि आपल्या आ इथे अपील केलेले आहे आणि बॉलचा आणि बॅटचा कोणताही संपर्क न झाल्यामुळे not out देण्यात आलेला डिसिजन म्हणता येईल सोनूभाऊ आणि डॉक्टरद्वारे.
बॉलिंग गुरु. आवाज या. कोण हे लात मारेल ना डायरेक्ट खाली पडेल. बॉलिंग बॉलिंग
पुढचं गोलंदाजी करता येते गुरु आणि इथे मारण्याच्या प्रयत्नात कॅच सुटलेले आहे. बघू काय करतोय बबलू आणि इथे कॅच आउट झालेला आहे. उत्कृष्ट अशी कॅच घेतलेली आहे बबलूने थोडासा आणि गुरुंनी ते विकेट घेण्यात यशस्वी झालेले आहे. कुठेतरी दबावमध्ये आलेले आहे ते कळमकर वॉरियर्स आणि कॉन्फिडन्स वाढलेला आहे तो टी कंपनीचा. खूपच उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणता येईल. एक पॉईंट चार मध्ये रन संख्या झाली ते आठ रन, दोन विकेट गेलेले आहे. एक विकेट घेतलेली आहे ती सुनील भागवत यांनी आणि दुसरी विकेट घेतलेली आहे ते अमृत पाठक म्हणजेच आपले गुरु गोकुळ जाधव बॅटिंग साठी जाताना. आणि इथे समर्थ केबल नेटवर्कचे सपोर्टर्स सतीश भाऊ आणि राकेश भाऊ इथे उपस्थित झाले, त्यांचे कमिटीतर्फे खूपच स्वागत. हा राहू दे बघ. बघू आपल्या टीमसाठी काय करतायत ते. आणि ते मारण्याच्या प्रयत्नात बीट झालेले आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजीचा नजारा करताना गुरु आणि त्यांच्याकडून टी कंपनीची हीच अपेक्षा आहे.
बॉलिंग गुरु बॉलिंग
इथे पाच बॉल झालेले आहे आणि आठ रन झालेले आहे. थांबवून ठेवलेलं आहे कुठेतरी मला असं वाटतं.
बॉलिंग आहे गुरु,
उत्कृष्ट अशी गोलंदाजी, यालाच म्हणतात मॅच प्रेशर.
एक नंबर.
आणि सामना करता येते गणेश भागवत, तेही खूप उत्तुंग असे सिक्स मारण्यास प्रसिद्ध असलेले गणेश भागवत.
या गाडीची नाही आता याच्यात अं, टाकेल पन्नासचं पेट्रोल. कुठं दुसरीकडे नाही जाणार ना? हा, जाऊन
आणि ते मारलेला आहे फटका, बघू काय होत आहे.
मशीन तिथं लॉक खोललं का बाहेरूनच लॉक खोललं का बाजूनीच पडवितात मशीन.
आणि खूपच चांगल्या पद्धतीने मार क्षेत्ररक्षण केलेलं आहे आणि एक धाव घेण्यात यशस्वी झालेले आहे ते फलंदाज. या धावसंख्येबरोबरच नऊ रन झाले. ओव्हरची समाप्तीनंतर नऊ रन झालेले आहे. दोन ओव्हर मध्ये नऊ रन झालेले आहे. इथे गुरूंनी उत्कृष्ट अशी गोलंदाजी केलेली आहे. फक्त आणि फक्त चार रन दिलेले आहे गुरूंनी आणि एक विकेट पटकावलेली आहे.
रन दाबत आहे. नंतर बरोबर विकेट देतो मारायच्या नादात.
हा
नंतर आहे ना, नंतर मारायच्या नादात बरोबर
ते वरती चोवीस छत्तीस छत्तीस काय हसू राहील ते गालातले गालात.
संजूभाऊ शेळके यांचं आगमन झालेले.
पुढे गेलो तुम्ही
माईक बंद करा ना.
काय विषय तुम्हाला एक अजून आम्ही उशीर नाईन्टी क्वार्टर ऊन लागेल तुम्ही.
दोन ओव्हर मध्ये धावसंख्या पोहोचली ती नऊ रन, दोन विकेट.
बॉल सोडा बॉल आला. ए भैया ए
रवी
पुढचं षटक घेऊन आलेले ते अनुभवी गोलंदाज सुनील भागवत. विकेटला शंभर रुपये जाहीर केलेले आहे संजूभाऊ आंग्रे यांच्यातर्फे. जर विकेट घेतली सुनील भाऊंनी तर त्यांना पाचशे रुपये टी कंपनीचे मालक तात्याभाऊ यांच्याकडून.
पाचशे रुपये विकेटला.
पाचशे बाय रुपये
आणि ते बीट झालेले खूपच उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणता येईल. पाचशे संजूभाऊ आंग्रे यांच्याकडून आणि पाचशे रुपये तात्या भाऊ यांच्याकडून. जर सुनील भाऊ यांनी गणेश भागवत यांची विकेट घेतली तर इथे हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. पाचशे रुपये सुनील भाऊ आंग्रे यांच्याकडून आणि पाचशे रुपये तात्या भाऊ यांच्याकडून. उत्कृष्ट अशी गोलंदाजीचा नजारा करता येते सुनीलजी भागवत आणि सामना करतोय तो गणेश भागवत. कुठेतरी रोखून धरलेला आहे. बहु पुढच्या चेंडू मध्ये काय करतायत आणि ते मारलेलं आहे खूपच उंच असा. आणि काय होतंय बघू. आणि ते मिसफील्ड झालेले आहे. खूपच
हा लंड घे माझ्या.
चुकीची अशी फिल्डिंग म्हणताय, कारण कॅच विन the match. इथे चांगल्या पद्धतीने फसवलेलं होतं गणेश भागवत यांना, परंतु चुकीच्या फिल्डिंगचा नजारा म्हणता येईल.
आणि फिल्डिंग मध्ये जरा दुरुस्ती करताना कप्तान.
कॅचेस वगैरे मागा पाठा फोर चांगले.
इथे जर मॅच मध्ये यायचं असेल तर कॅच
जो कॅश घ्यायचा शंभर रुपये
आणि मॅच या दोघांचं काहीतरी रिलेशन असतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जर विकेट घेतली तर पाचशे रुपये
जो कॅश घ्यायचा तो शंभर रुपये.
आणि कॅच जो क्षेत्ररक्षक घेईल त्यांना पण शंभर रुपयाचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे संजूभाऊ आंग्रे यांच्यातर्फे. बघू पुढचा गोलंदाज आणि ते मारण्याच्या प्रयत्नात बीट झालेला आहे. इथे रनआउटचा चान्स आहे. बघू आपल्या टीमसाठी काय करता येईल. इथे चान्स घालवलेला आहे. खूपच चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण म्हणता येईल किपरद्वारे, कारण धावून येणं, थ्रो करणं अवघडच गोष्ट आहे. इथे पुन्हा एकदा चान्स गेलेला आहे. जीवाचं पाणी करून इथे क्षेत्ररक्षण करताय ते किशोर भाऊ आणि फिल्डर. खूपच चांगल्या पद्धतीने गोलंदाजी चालू आहे ती सुनील भागवत यांची. स्कोर झालेला आहे तो बारा रन, टू पॉईंट थ्री मध्ये बारा रन दोन विकेट.
नारायण पवार
पुढचं षटक घेऊन आलेले ते सुनील भागवत, सामना करतोय तो गोकुळ जाधव.
दो विकेटला बी शंभर रुपये, क्वार्टरला बी शंभर.
बघू आपल्या टीमसाठी काय करतायत.
बॉलला मी देणार नको पैसे.
आणि ते वाईडचा इशारा, काय अडचण नाही. ते थोडेसे थकलेले आहे सुनील भागवत.
अंदे ना अंदे
पाणी घ्यायचं असेल तर पाणी पाठवून द्या. मागच्या मॅच मध्ये त्यांच्या हाताला जरा दुखापत झालेली असल्यामुळे थोडेसे तकलीफ होत आहे, परंतु आपल्या जीवाचं पाणी करून ते क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी करत आहे. इथे उत्कृष्ट असा गोलंदाजीचा नजारा म्हणता येईल सुनील भागवत यांच्याद्वारे.
ए नाऱ्या, नाऱ्या, डॅडी, नाऱ्या, डॅडी इकडे.
डॅडी इकडे आहे, इकडे डॅडी बसले, डॅडी इकडे बसले, इकडे पाय धड.
पुढचा चेंडू घेऊन धावताय ते सुनील भागवत, सामना करतोय तो गोकुळ जाधव. भाऊ आपल्या टीमसाठी काय करतोय गोकुळ. आणि इथे उत्कृष्ट असा
सिंगल सिंगल.
बॉल सोड नको.
बॉल म्हणता येईल, कारण एकच रन दिलेला आहे फक्त या बॉलवरती. आणि उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षण
लावलं मग कुठं
गोरखद्वारे,
कोण पळालं
उत्कृष्ट अशी बॉलिंग करता येते.
आलतो कोण डिपार्टमेंट?
आणि ते स्प्रे घेऊन जावे लवकरात लवकर.
ए काय म्हणते पाय.
मी कालच सांगितलं कोणला ए कुठे त्याला सुटला आला म्हणलं. कोण बोलत आहे?
चार बॉल मध्ये चार रन दिलेले आहे फक्त सुनील भागवत यांनी. सामना करतोय तो गणेश भागवत.
अरे जोड आहे.
काय म्हणतो शंकर पवार?
बॉल करता नाही
बाबा का म्हणला तिकडं डोशा करून इकडे पुढे घे.
हे क्वार्टर घेऊन जा.
चोळू नको, चोळू नको, चोळू नको.
आपली गाडी दे.
नको नको तू नको
सर का
त्याच्यावर लांब आहे, त्यांना पुढं पाहायचं आहे, त्यांना लांब पाहायचं पुढं.
अरे अरे दुसरी कार्यकर्ते लांब लांब कुठं त्याला वर बेड त्याचा आहे काठे येतो ना
पुढचा चेंडू घेऊन येत आहे ते सुनील भागवत, सामना करताय ते गणेश भागवत. खूपच उत्कृष्ट अशी गोलंदाजी चालू आहे. पाचवा चेंडू घेऊन येत आहे ते सुनील भागवत, सामना करतोय गणेश भागवत. बघू आपल्या टीमसाठी काय करतोय गणेश. आणि इथे मारलेला फटका आणि इथे चार रन गेलेले आहे. चार रन.
लेगला नको रे
शेवटचा बॉल बाकी आहे. टू पॉईंट फाईव्ह मध्ये अठरा रन झालेले आहे. उत्कृष्ट अशी गोलंदाजीचा नजारा करता येते सुनील भागवत. बघू आपल्या टीमसाठी काय करतायत ते गणेश भागवत. कुठेतरी थांबून ठेवलेला आहे गणेश भागवत. उत्कृष्ट असे बॅट्समन आहे, खूप लंबे लंबे हिट मारता गणेश भागवत. त्यांना एबी डिव्हिलियर्स पण म्हटलं जातं. असे गणेश भागवत यांना थांबून ठेवले आहे ते सुनील भागवत यांनी. आणि ते बीट झालेलं आहे.
थ्रो नको रे.
खूपच असं चांगलं क्षेत्ररक्षण आणि चांगला बॉल. ओव्हरच्या समाप्तीनंतर धाव संख्या झालेली आहे ती एकोणावीस रन.
ए भैया
किती बॉल किती?
एकोणावीस रन झालेले आहे.
फक्त थ्रो करून कॅच नको सोडू म्हणा. कॅच सोडला तर चालेल, बॉल नको बॉल म्हणा.
तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर एकोणावीस रन झालेले आहे. एकोणावीस रन झाले, चाळीस रन लागताय. अठरा बॉल मध्ये चाळीस रनांची गरज आहे ते कळमकर वॉरियर्सला जिंकण्यासाठी. एवढी ओव्हर खूपच जीव लावून काढणं आवश्यक आहे जर टी कंपनीला जिंकायचं असेल. आणि जर कळमकर वॉरियर्स यांना जिंकायचं असेल तर
अरे आंग्रे तुम्ही इकडे या.
ताकद लावून फटके मारणं गरजेचं आहे.
नका ना इकडे तुम्ही नका पुढं पुढं ते चालू आहे क्रिकेट. इकडे तुम्ही तू इकडे हा ती बघ, हा.
त्याला बॅटिंग बॅटिंग करता येते का त्याला?
तू इकडे खेळू आपण क्रिकेट.
बबली नाही इकडे, बबली.
नियम लावले ना.
ये, तुम्ही या सूर्याला फोन लावा, त्यांना म्हणा इकडे या बाजून जाय म्हणा.
प्रसाद पुढचा षटक घेऊन येतोय तो प्रसाद कुंड.
हॅलो हॅलो, पुढचा षटक घेऊन आलाय तो प्रसाद पुंड. बघू आपल्या टीम साठी काय करतोय प्रसाद. इथे कुठेतरी रोखून धरलेला आहे प्रसाद. आपल्या पहिले गोलंदाजाने पुढचा चेंडू घेऊन धावतोय तो प्रसाद, सामना करतोय तो गणेश आणि ते उत्कृष्ट असा मारलेला फटका आणि गेलेला आहे तो सिक्स. उत्तुंग असा षटकार. या शॉट साठी प्रसिद्ध असलेला गणेश भागवत या शॉट बरोबर त्याचा काहीसा कॉन्फिडन्स वाढलेला असेल, कारण अठरा बॉल मध्ये चाळीस काय साठ करण्याची ऐंशी करण्याची ताकद
फलंदाज आहे तो गणेश बाग.
भागवत.
अरे बॅट घालले का आपला टाकला बॉल.
हॅलो, पुढचा चेंडू घेऊन येतोय तो प्रसाद, सामना करतोय तो गणेश भागवत. मागील बॉल मध्ये षटक षटकार मारून कॉन्फिडन्स वाढलेला आहे तो गणेश भागवत यांचा. बघू पुढच्या चेंडू मध्ये काय करतोय तो प्रसाद. आणि ते हालचाल करताना बॅट्समन आणि उत्कृष्ट असा मारलेला फटका गेलेला आहे तो षटकार.
कमी रन या ओरी भैया, बाहेर फेकून द्या ना, बाहेर निघल्यावर व्हाईट व्हाईट नाही राहत ना, फेक ना बाहेर.
ते पुढे किती वर आलं पण
बाहेर गेलता ना.
तीन पॉइंट दोन मध्ये धावसंख्या झाली ती एकतीस रन.
सरळ पुढे जायचं, झापरा धरा, इतकं पुढे जाणार तेच नाही जाणार.
पाचशे वाईट फेकू मला असं बॉल फेकलं ना.
ए चला आम्ही घे बॉलच्या इकडे पुढे जायचं म्हणा.
बॉल स्टंप वर मार, स्टंप वर मार निघले.
फेकून मार. पाचशे रुपये अंबर देऊन टाकू.
मार स्टंप वर. बॉलिंग आहे.
हा, हे बरोबर आहे.
येस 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 येस.
आणि बीट करण्यात यशस्वी झालेला आहे तो प्रसाद.
अरे त्याला बॉल म्हणा इकडे फेक, पुढे जाऊ नको म्हणा. त्याला आपण जायचं तुम्ही
बॉलिंग आहे.
काहीच माहिती बॅटिंग.
मला तो पप्पाला घ्यायला व्हायला होता स्टेटला आंग्रे पाटीलला घ्यायला व्हायला होता. आपण बोलू बघ, अकरा अकरा हजार रुपये देऊ टाकू. आता हे सरपंच होते का?
पुढचा चेंडू घेऊन येतोय प्रसाद, सामना करतोय तो आणि
वा, सिंगल ठीक आहे.
सिंगर रे
कडे भाऊ.
चांगला असं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. चांगलं कमबॅक केलेलं आहे ते प्रसादने.
तो पुढे जाईल त्याला आपली सिंगर. चौदा बॉल मला टेन्शन नको घेऊ.
सामना करतोय तो गणेश भागवत. बघू आपल्या टीमसाठी काय करतोय तो. आणि ते उत्कृष्ट असा मारलेला षटकार. याच फलंदाजीसाठी प्रसिद्ध असलेला गणेश भागवत खूपच चांगल्या पद्धतीने केलेली फटकेबाजी.
ऑनलाईन चालू आहे का डायरेक्ट?
जाईन थोडं पुढचं फोटो येईल, थोडं पुढं जाईन.
बॅट म्हणतो.
शेवटचा चेंडू घेऊन येतोय तो प्रसाद आणि धावसंख्या झाली ते एकोणचाळीस रन. बघू पुढच्या चेंडू मध्ये काय करतोय तो. आणि ते मिसफील्ड थोडीशी झालेली आहे. चांगली चार रन दिलेले आहे. धावसंख्या झालेली आहे लेग बाय चार रन. धावसंख्या झाली ती.